जय गजानन ताई. तर काल आम्ही हरभरे डाळ भिजू घातली होती आणि भिजू घातल्यानंतर चांगली हे मस्त फुगली आणि तीन पाण्यानं आता हे धुवून घेतली. तर आज आपल्याला या डाळीपासून मोकळं बेसन बनवायचं आहे. तर चला आपण हा व्हिडिओ आता सुरू करू, पण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा की हे कसं बनवायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करू. तर चाल ताई, आता आपण करू रेसिपीला सुरुवात. हे घेतलं आपण दोन गाठे लसूण, हे घेतले आपण 13-14 मिरच्या आणि हे तीन कांदे. चाल ताई, तुला आलं ना आता भाजीचं टेन्शन, तर ता भाऊ आहे ना, टेन्शन काही घ्यायचं नाही. तर चाल आपण करू आता मोकळं बेसन. हे टाकलं आपण तेल, आता तेल होते गरम. हे टाकली आपण आता मोहरी, हे टाकलं आपण जिरं, हे टाकला लसण, हे टाकली आपण हिरवी मिरची, हे टाकला तर आपण आता कांदा. हे टाकली ते आपण आता हळद, हे टाकलं आपण 1 चम्मच मीठ. आता हे मीठ एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं याच्यात. ताई, ही हरभरी डाळ आपण भिजू घालेल, हे काढून घेतली आपण मिक्सरमधून जाडी जाडी. तर आता हे या मिश्रणामध्ये टाकायचे आपल्याला. आता हे एकदा अशी खालीवर खालीवर करून घ्यायची. तर ताई, आपण याच्यावर ठेवू आता ताट आणि याले होऊ देऊ 10-15 मिनिटं. सटकन पटकन होते, जास्त टाइम लागत नाही याले. ताई, तुले कोणती रेसिपी जर लागली तर कमेंटमध्ये खाली कमेंट करजो आणि मला सांगजो, मग मी तुले ते रेसिपी बनवून दाखीन. हे पहा ताई, हे झालं आपलं आता बेसन रेडी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.